नमस्कार. इन्स्पेक्टर साहेब मुकादमांच्या घरी आलेले असतात तेव्हा अक्षय, अभि, आनंददादा तिथे असतात. इन्स्पेक्टर साहेबांना बघून अक्षय इन्स्पेक्टर साहेबांजवळ जातो आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, काही पत्ता लागला का माझ्या रमाचा? जर का काही पत्ता लागला असेल माझ्या रमाचा तर मला प्लीज सांगा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरं सांगायचं तर नाही लागलाय, पण आता आम्ही शेवटची शोधीम करायला तिकडे जातो. शेवटचा शोध घेणार आहोत आम्ही. हा शेवटचा पर्याय उरलाय आपल्याकडे. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही, पण तुमचा हा शेवटचा पर्याय तुम्ही जो निवडलाय ती शेवटची शोध मोहीम तुम्ही करणार आहात तेव्हा मी सुद्धा तुमच्या सोबत तिकडे असणार आहे. हे ऐकून अभि आणि आनंददादाला धक्का बसतो. अक्षय काही बोलणार तेवढ्यात अभि बोलतो, अरे अभि, अक्षय, अरे कशाला, पोलीस घेतील ना त्यांचा शोध. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तुला कुणी विचारलं? मला कुणाचंच काही ऐकायचं नाही, आता मी स्वतः तिकडे जाणार आहे. तेव्हा मात्र अक्षय आणि आनंददादा बोलतो, ठीक आहे, जर का तू सुद्धा जायचं ठरवलंयस तर आम्ही सुद्धा तुझ्यासोबत येतो, आम्ही सुद्धा तुझ्या सोबत येणार. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ठीक आहे, तुम्ही येऊ शकता, मी काही तुम्हाला थांबवणार नाही, तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा अक्षयला खूपच एक अशी वेगळीच आतून इच्छा असते की खरोखर त्याची रमा त्याला सापडणार. तो स्वतःशीच म्हणत असतो, रमा मी येतोय तुला शोधण्यासाठी आणि माझी पूर्णपणे खात्री आहे रमा तू मला भेटणार, तू मला भेटल्याशिवाय अजिबात राहणार नाहीस रमा, आपलं प्रेमच एवढं आहे की मी तुला शोधणार. आणि अक्षय इन्स्पेक्टर साहेबांसोबत रमाला शोधण्यासाठी त्या पॉइंटवर गेलेला असतो. इकडे मात्र सीमा माहीला रमा कशी होती, रमा कशी आहे हे सर्व सांगत असते. तेव्हा मात्र सीमा म्हणते, माझ्या मैत्रिणीची मुलगी रमा, माझ्या रमाचा जन्म त्या घरात झाला तेव्हा सगळेजण खूप खुश होते, पण सगळ्यात मध्ये जर का ती कुणाची लाडकी असेल तर तिच्या वडिलांची. तिचं वडील खूप ऐकायचे, खूप प्रेम करायचे. तिचे वडील तिची कोणतीच इच्छा डावळायचे नाही, ता प्रत्येक गोष्ट तिची पूर्ण करायचे. पण एक दिवस माझ्या रमाचे वडीलच गेले आणि माझी रमा खूपच एकटी पडली, पण तिने हार नाही मानली, तिने त्या परिस्थितीत सुद्धा लढा दिला. खरं सांगू का, हे बोलताना माझ्या सुद्धा अंगावरती शहारे येत आहे, कारण कोणत्याही मुलीपासून तिचे वडील दूर जाणं म्हणजे काय असतं हे प्रत्येकालाच माहिती असेल. प्रत्येक मुलगी त्याचा विचार करतच असणार.
तेवढ्यात मात्र सीमा बोलते, खरं सांगू का, तुला पटतंय ना, मुलीचं एक वेगळं कनेक्शन असतं वडिलांजवळ. आपली मुलगी आपल्या वडिलांजवळ सगळं काही व्यक्त होऊ शकते. तेवढ्यात मात्र माहीला सुद्धा खूप भारी वाटत असतं. माही सुद्धा एवढी खुश असते की सांगू सुद्धा शकत नाही. माहीचा चेहरा एकदम गहिवरलेला असतो. तेवढ्यात सीमा बोलते, पण त्या मुलीने कधी स्वतःचा स्वाभिमानाला धक्का लागू दिला नाही. तुला माहितीये का, माझी रमा माझ्या मैत्रिणीच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. तिच्या आजारपणात तिची काळजी घेतली आणि त्या आजारपणातून तिची सही सलामत सुटका सुद्धा केली. आणि मला या गोष्टीचा खरंच खूप आनंद आहे. खरं सांगायचं तर माझी रमा जी भेटेल ती कामं करायची. तिचा असा एक बिझनेस सुद्धा तिने चालू केलेला. ती तिच्या आईला खूप मदत करायची आणि तिच्या आयुष्यात अचानक एक राजकुमार आला, तो म्हणजे माझा मुलगा अक्षय. तिचं त्याच्यावरती प्रेम होतं, पण माझ्या मुलाचं मात्र तिच्यावरती प्रेम नव्हतं, तर माझ्या मुलाचं तिच्या मैत्रिणीवरती प्रेम होतं. पण तिच्या मैत्रिणीने मात्र माझ्या मुलाला नकार दिला होता. पण मी मात्र माझ्या मुलासाठी रमाला निवडलं होतं आणि तुला रमाशी लग्न करायचं असं मी तिला सांगितलं. जेव्हा मला कळालं की अक्षयचं हे रेवावरती प्रेम आहे, तेव्हा मी त्याला एकच अट घातली, ती म्हणजे आता तुला ठरवायचं आहे तुला कोणासोबत राहायचं आहे. तुला जर का त्या रेवासोबत संसार करायचा असेल तर तुला तुझ्या आईशी संबंध तोडावा लागेल. पण माझ्या मुलाने माझा शब्द मानला आणि माझ्यासाठी का होईना पण रमाशी लग्न केलं. नव्हतं त्यांच्यात पूर्णपणे पॅचअप नव्हतं झालं होतं. ते दोघंही एकमेकांना अनोखे होते, पण काही झालं तरी रमाचं मात्र माझ्या मुलावरती प्रेम होतं. आणि एक दिवशी तिच्या याच प्रेमाचा विजय झाला आणि शेवटी तिच्या याच स्वभावामध्ये माझा अक्षय गुंतत गेला आणि माझा अक्षय तिच्या प्रेमात कधी पडला हे मी सुद्धा सांगू शकले नाही. आणि नंतर त्यांचं प्रेम एवढं गहिवरलं की त्यांच्या प्रेमाला त्या रेवाची नजर लागली. त्या रेवाला सुद्धा त्यांनी उद्ध्वस्त केलं, तिला जेलमध्ये पाठवलं. शेवटी त्यांचं प्रेम जिंकलं आणि त्यांना थोडासा वेळ भेटावा म्हणून आम्ही त्यांना बाहेर फिरायला पाठवलं. पण देवाने मात्र असा अनर्थ घडवून आणला. आमच्या रमाला आमच्यापासून कायमचं दूर केलं आणि माझा मुलगा परत एकदा एकटा पडला. माझ्या मुलाचं एवढं तिच्यावरती प्रेम होतं, दिवस तिच्याने सुरू व्हायचा आणि दिवस तिच्यावरती संपायचा. सारखं तोंडात रमा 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 चालू असायचं. सगळेजण त्याला बोलायचे, अरे काय बायकोचा बैल झाल्यासारखं वागतोस. पण माझा मुलगा मात्र म्हणायचा, हो आहे मी बायकोचा बैल, याच्यात काही गैर नाही, माझा माझ्या बायकोवरती खूप प्रेम आहे, मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, हे मी सगळ्यांना ठणकावून ओरडून ओरडून सांगेन, एवढं माझं माझ्या बायकोवरती प्रेम आहे. तेव्हा मात्र माहीला खूप आनंद होतो आणि माही बोलते, खरंच आंटी तुमच्या मुलाला मानलं पाहिजे, तुमच्या मुलाने त्या मुलीला घडवलं, त्या मुलीला आधार दिला. तेव्हा मात्र सीमा बोलते, नाही हा, माझ्या मुली सुनेनं माझ्या मुलाला घडवलं, माझा मुलगा खूपच गर्विष्ठ गर्विष्ठ असा नव्हता ग, खरं सांगायचं तर आमच्या घरातलं वातावरणच वेगळं होतं, पण माझा अक्षय खूपच मनमिळाऊ होता, सगळ्यांना समजून पुढे चालणारा होता आणि मला या गोष्टीचा आनंद होता. खरं सांगू का, आज मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे की माझा अक्षय माझ्या सोबत आहे, पण त्याच्या आयुष्यात त्याची रमा पाहिजे, त्याची रमा असल्याशिवाय त्याच्या आयुष्याला काहीही अर्थ नाही. हे ऐकून मात्र माही जरा विचारातच पडते, तिला काय बोलायचं तेच समजत नाही, ती खूपच शांत बसलेली असते. इकडे अक्षय मात्र शोध मोहीम करत असतो, रमाला शोधत असतो. तेवढ्यात शेजारच्या गावावरून एक अक्षयच्या कानावरती बातमी येते की इथे एक मुलगी सापडली होती आणि तिला आम्ही इथेच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. <coughs> तेव्हा लगेच अक्षय तिथे जातो, चौकशी करतो. तेव्हा तो त्यांना फोन सुद्धा फोन मधला फोटो सुद्धा दाखवतो आणि तो फोटो बघितल्यानंतर डॉक्टर म्हणतात, हो हीच होती ती, तिला एक नील नावाचा मुलगा घेऊन गेला. हे ऐकून मात्र अक्षयला धक्काच बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अचानकपणे अक्षय रमाला घेऊन आला असं सगळ्यांना वाटत असतं आणि सगळेजण खुश असतात, पण सीमाला मात्र धक्का बसलेला असतो आणि सीमा अचानक जागी होते आणि ओरडते, रमा. आणि ती म्हणते, मला असं स्वप्न का पडलं, म्हणजे रमा जिवंत आहे का, मी माहीला आणून अक्षयच्या आयुष्यात चूक करते का? आणि ती खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात मात्र तिथे अक्षयचे वडील आलेले असतात आणि ते म्हणतात, अगं काय झालं? तेव्हा मात्र सीमा बोलते, अहो मला खूप भीती वाटते. का कुणास ठाऊक एवढी भीती वाटते की मी सांगू सुद्धा शकत नाही. तेव्हा शशिकांत बोलतात, नको काळजी करूस, रमा या घरात नाही, स्वतःच्या मुलाला तुला असं दुःखी बघताना त्रास होतोय समजतंय मला, पण तू स्वतःला सावर, एक ना एक दिवस सर्व गोष्टी छान होतील आणि तेव्हा मात्र तुला खूप बरं वाटेल. तेव्हा मात्र सीमाला खूपच आनंद झालेला असतो. सीमा म्हणते, असंच व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय तिच्या सोबत येताना माहीला घेऊन येईल की माहीला सर्व भूतकाळ आठवेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.